गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल की मी छान मस्त असा हा नवीन शॉर्ट टॉप घातलेला आहे. तर मला खूप छान वाटतं कारण मी नवीन ड्रेस घातलेला आहे. आणि तुम्ही आता बघू शकता की यूट्यूब हा जो प्लॅटफॉर्म आहे, या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आता सध्याच्या घडीला जे मोठे मोठे यूट्यूबर आहेत तर त्यांनी त्यांचे मोटिवेशनचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यांनी जे स्ट्रगल केलेलं आहे, त्यांचे स्ट्रगल केलेले त्यांनी त्यांच्या स्टोरीज टाकलेल्या आहेत. तर खूप छान वाटतं म्हणजे त्यांचे व्हिडिओ वगैरे बघून एकदम म्हणजे ना पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. तर मलाही असं कुठेतरी वाटतं की चला आपणसुद्धा आपण जे स्ट्रगल करतो आहे तर आपणसुद्धा आपली स्ट्रगलची जी स्टोरी आहे ते आपण शेअर करूया. तर हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. तर मी तुम्हाला सांगितलं आत्ता याच्या आधी आणि याच्या पुढे, म्हणजे चालू वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर मला आणि ज्ञानेश आम्ही दो म्हणजे आम्हाला दोघांनाही याच्या आधी आम्ही खूप स्ट्रगल केलेलं आहे, आत्ताही स्ट्रगल करतो, याच्या पुढे आम्हाला खूप स्ट्रगल करायचं आहे. <clears throat> आता मी तुम्हाला आधी माझी यूट्यूबची जर्नी सांगणार आहे आणि मग त्यानंतर मी जे काही स्ट्रगल केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर यूट्यूबमध्ये उभं राहण्यासाठी साधारणपणे आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि त्यानंतर चार हजार वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो आणि त्यानंतर मग आपलं जो चॅनल आहे तो मॉनिटाईज होतो. तर माझं चॅनल अजून मॉनिटाईज झालेलं नाही. आता माझं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी मी तुम्हाला एवढं सांगेल की माझे जे सबस्क्रायबर आहे तर ते सबस्क्रायबर नऊशे त्रेचाळीस सबस्क्रायबर आहे. साधारणपणे जेव्हा माझे साठ सबस्क्रायबर जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा जाऊन माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होऊन जातील. आणि माझं ना दोन हजार जेव्हा मी वॉच टाईम कंप्लीट करेल ना तेव्हा जाऊन मग माझं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. कारण मला साठ सबस्क्रायबर आणि दोन हजार वॉच टाईम हे मला कंप्लीट करायचं आहे, तेव्हा जाऊन माझं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज होणार आहे. आता मी माझ्या चॅनल मी कधी क्रिएट केला तेव्हा माझे जे मिस्टर आहेत हे जुलै दोन हजार बावीसला एक्सपायर झालेत. तर माझे मिस्टर एक्सपायर होण्या एक महिना अगोदर मी हा चॅनल क्रिएट केला होता आणि त्याच्यामध्ये मी चांगले पाच ते सहा व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. आणि माझे मिस्टर एक्सपायर होण्यापूर्वी म्हणजे मला सांगते की सहा सहा ते सात महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मला कुकिंग करायला खूप आवडतं. इवन डेकोरेटिव्ह किंवा काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचं म्हणजे तो एक छंद आहे माझा, मला खूप आवडतं वगैरे काहीतरी डेकोरेट वगैरे करायचं, कुकिंग वगैरे करायचं. तेव्हा मी यूट्यूबमध्ये खूप सारे असे व्हिडिओ बघायचे, कुकिंगचे व्हिडिओ, इवन डेकोरेटिव्ह व्हिडिओ बघत होती. आणि ते व्हिडिओ बघता बघता एकदा ना मी असंच एक चॅनल बघितला, लाईफ is beautiful. आणि तो म्हणजे मी तो एकदाच व्हिडिओ बघितला, त्यानंतर मी तो चॅनल सबस्क्राईब केला आणि त्यानंतर तो चॅनल जो आहे लाईफ is beautiful, even मला तर आवडतच होता पण प्लस ज्ञानेशला पण खूप आवडायचा. कारण त्या चॅनलमध्ये ना दोन मुलं होती आणि तीसुद्धा जोडी होती आणि त्यांना प्रेमाने हनी बनी बोलायचे. तर ज्ञानेशला ती दो ती जी दोन मुलं आहेत हनी बनी, ती त्या म्हणजे खूप त्याला ती खूप आवडायची. आणि जसं मी महाराष्ट्रीयन आहे तर तसं त्या ताई आहेत ज्यांचा जो चॅनल आहे तर त्या ओडिसाच्या आहेत आणि त्यांचं कल्चर ओडिसाचं आहे, त्यांची लँग्वेज ओडिसाची आहे, पण त्या राहतात दुबईला. आणि त्यांचं जे त्यांचं जे ते व्हिडिओ पोस्ट करतात ते हिंदी लँग्वेजमधून ते त्यांचा व्हिडिओ पोस्ट करतात, कारण त्यांचं ते कल्चर वगैरे ते सगळंच दाखवतात वगैरे. आणि तुम्हालाही माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये गुजराती, मारवाडी ही सगळेजणं आहेत, पण आपण म्हणजे त्यांना मराठी भाषा नाही जमत तर आपण त्यांच्याशी हिंदी बोलतो. सेम सेम तसं तर ताई हिंदीमधून त्या ब्लॉग म्हणजे व्हिडिओ पोस्ट करतात आणि त्यांचे व्हिडिओ बघून ना छान मस्त म्हणजे ना एकदम पॉझिटिव्ह थॉट वगैरे, म्हणजे त्यांची ना विचार करण्याची पद्धत वगैरे खूप छान. आणि इवन ते त्यांची जी दोन लहान मुलं आहेत तर म्हणजे खूप खूप छान त्यांचा व्हिडिओ एवढे छान म्हणजे बघूनच खूप छान वाटतं. तर त्यानंतर मग मला कुठेतरी असं वाटलं, कारण मी त्यांचा जो व्हिडिओ आहे गेले सहा ते सात महिने मी सतत बघायची वगैरे, जेव्हाही मला दिवसभरातून वेळ भेटायचा, आजही आणि आतापर्यंत मी त्यांचा म्हणजे त्यांचा व्हिडिओ बघते. त्या डेली व्हिडिओ टाकतात आणि मी बघते आजही. ज्ञानेश ज्ञानेशसुद्धा माझ्या वेळेला आजही तो व्हिडिओ म्हणजे त्यांचे व्हिडिओ बघतो तो, कारण त्याला हनीबनी खूप आवडतात. तर मलाही असं कुठेतरी वाटत होतं की आपणसुद्धा म्हणजे व्हि यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकायला पाहिजे, आपली जी लाईफस्टाईल आहे तीसुद्धा आपण शेअर करूया. इवन म्हणजे त्या बोलतात ना की ज्ञानेचं जे बालपण आहे ते छान मस्त त्या व्हिडिओ क्लिपमध्ये त्या आठवणी म्हणजे साठून राहतील, या उद्देशाने मी व्हिडिओ म्हणजे चॅनल क्रिएट केला आणि मग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मग एक महिन्यानंतर माझे जे मिस्टर आहेत ते एक्सपायर झालेत.
आणि त्यानंतर म्हणजे ना म्हणजे माझ्यावरती एवढं दुःख बोलतात ना ते दुःखाचं डोंगर कोसळलं होतं वगैरे आणि तेव्हा मला काहीच सुचत नव्हतं. आणि एवढं सांगितलं की ना त्यावेळेस ना परिस्थिती अशी होती ना, तेव्हा ज्ञानेश चार वर्षांचा होता आणि मी खूप अल्लड होती. त्यामुळे ना म्हणजे काय म्हणजे बोलतात ना की काय करावं काय करू नये हे मला कळत नव्हतं. आणि तेव्हा एवढंच कळायचं की तेव्हा आम्ही ना ज्ञानेशला ना ज्युनियर के जीमध्ये म्हणजे स्कूलला टाकलं होतं, म्हणजे त्याचं न्यू ॲड ॲडमिशन होतं. आणि तेव्हा एवढं टेन्शन होतं ना, म्हणजे ना मला स्वतःला असं वाटायचं की आता काय होणार, आता माझा आणि ज्ञानेशचं काय होणार. तर मी हा विचार करून करून ना खूप म्हणजे माझा पुन्हा असा गोंधळ उडाला होता वगैरे. आणि माझे मिस्टर एक एक्सपायर झाल्यानंतर मी लिटरली तीन महिने मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ नव्हता टाकला, पण ना इथे असं कुठेतरी फिट करून ठेवलं होतं की आपल्याला यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकायचे आहेत, आपल्याला एक बेस्ट यूट्यूबर बनायचं आहे. ते कुठेतरी माझ्या माइंडमध्ये होतं आणि मला माझा चॅनल बंद नव्हता करायचा. आणि त्यावेळेस परिस्थिती अशी होती ना की ना मी असं फ्री माइंड किंवा ओपन माइंड बोलू शकत नव्हते तेव्हा. तेव्हा मी ठरवलं की आपण कुकिंगचे व्हिडिओ टाकायचे आणि तेव्हापासून मी कुकिंगचे व्हिडिओ टाकायचे वगैरे. आणि गेले सहा ते सात महिने मी कुकिंगचे व्हिडिओ टाकले. आणि मग त्यानंतर मग मी एक मे दोन हजार तेवीसपासून मग मी डेली रुटीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. कारण सहा ते सात महिन्यानंतर मी हळूहळू म्हणजे बोलतात ना की मी ओपन माइंड बोलू शकत होते किंवा ओपन माइंड मी विचार करू शकत होते. हळूहळू त्या दुःखातून मी बाहेर पडत होते वगैरे. तर मग तेव्हापासून मी म्हणजे एक मे दोन हजार तेवीसपासून मी डेली रुटीन टाकायला सुरुवात केली होती. आणि मला ना डेली रुटीनचेच व्हिडिओ टाकायचे होते, पण बोलतात ना की परिस्थिती अशी निर्माण होते ना की मला व्हिडिओ टाकायचे आहेत डेली रुटीनचे, पण मी काय टाकते कुकिंगचे व्हिडिओ. तर हे मला ना कुठंतरी ना ते बोलतात ना ते मला ते खूप त्रासदायक वाटायचं वगैरे. तर सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि मग त्यानंतर मग मी आता एक मे दोन हजार पंचवीसला कंप्लीट दोन वर्ष पूर्ण होतील मी डेली रुटीनचे व्हिडिओ टाकते वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ही माझी यूट्यूबची जर्नी आहे. आणि आता तुम्हाला सांगणार आहे मी आणि ज्ञानेश आम्ही दोघांनी काय स्ट्रगल केलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे की नवरा मेल्यानंतर हा जो समाज आहे तो समाज त्या विधवा त्या विधवा बाईकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघतो. आणि इवन अहो समाज तर साईटलाच हो, आपले जे नातेवाईक असतात ना तेच वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात आपल्याकडे. तर माझे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर जेव्हा त्यांचा दहावा होता, दहाव्या दिवशी जेव्हा दिवस कार्य होता त्या दिवशी, तर ज्ञानेश ना एक दिवस अगोदर म्हणजे रात्र तो खूप आजारी होता. म्हणजे त्याला ना रात्रभर जुलाब, उलट्या, ताप, सर्दी, खोकला खूप खूप भयानक होतं. त्याचं अंग एवढं तापलं होतं ना वगैरे. तेव्हा तो चार चार वर्षांचा होता आणि तो एवढा वीक झाला होता ना म्हणजे काय सांगू. तर मी फक्त देवाला एवढंच बोलले, माझ्या नवऱ्याला तू घेतलं हिसकावून माझ्याकडून, पण माझ्या मुलाला नाही घ्यायचं, त्याला एवढंच बोलले. आणि मी म्हणजे बोलतात ना की नवरा मेल्यानंतर ती बाई एक महिना घराच्या बाहेर नाही निघत, सेम तसंच. पण मग म्हणजे होतं ज्या दिवशी दिवस कार्य होते त्या दिवशी मी ज्ञानेशला घेऊन मी डॉक्टरकडे गेली होती. कारण ज्ञानेश म्हणजे बोलतात ना की खूप खूप वीक झाला होता, खूप खूप म्हणजे. त्यानंतर मग पाच दिवसांचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर ज्ञानेश बरा झाला. पण मला ते तेव्हा जाऊन मला खूप एक समाधान वाटलं होतं. आणि माझ्या म्हणजे माझे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर मग माझी म्हणजे बोलतात ना माझ्या नात्यामध्ये किंवा नातेवाईक, तर माझ्या नातेवाईकांमध्ये म्हणजे आईला त्याने सांगितलं असं की हिच्याकडे लक्ष दे, कारण खूप कमी वयामध्ये हिचा नवरा गेलेला आहे. इवन is is हे जे म्हणजे ही ना कुठल्या एका पुरुषाच्या प्रेमात पडेल आणि ही जर कोणा एका पुरुषाच्या प्रेमात पडली तर आपलं नाव खराब होईल, त्यामुळे असं होता कामा नये, त्यामुळे हिच्याकडे लक्ष दे. तेव्हा माझी जी आई आहे ते माझ्या आईने त्यांना उत्तर दिलेलं आहे, माझा माझ्या मुलीवरती पूर्णपणे विश्वास आहे, माझी मुलगी असं चुकीचं पाऊल कधीच उचलणार नाही. आणि तुम्हाला मी अजूनही सांगते की एक आई म्हणून मी जे माझं कर्तव्य आहे ते मी करत राहणार आहे आणि नक्कीच करेल. आणि तुम्हाला एवढं सांगते, मला दुसरं लग्न दुसरं लग्न वगैरे अजिबात करायचं नाही, मी करणारही नाही. आता हे जे मी तुम हे जे मी तुमच्याशी बोलले, आता माझ्या आई म्हणजे नात्यांमध्ये माझे व्हिडिओ बघतच असते किंवा बघतात वगैरे, तर हे जे उत्तर आहे हे त्यांच्यासाठी आहे, त्यांना मी हे उत्तर दिलेलं आहे. एक आई म्हणून माझं कर्तव्य करत राहणार आहे आणि मी मला नाही करायचं, मला दुसरं लग्न करायचंच नाही, मी आता विचारच नाही करू शकत. आणि मी बोलते ना, मी त्यातली म्हणजे मी त्या बायकांसारखी नाही आहे की काही बायका खूप म्हणजे वेगळ्याच असतात म्हणा, मी त्यातली नाही आहे म्हणा. तर माझ्या आईने त्यांना स्पष्ट असं उत्तर दिलं. त्यानंतरही त्यांचं तेच म्हणजे हां तरी पण बघा लक्ष ठेव वगैरे हे या सगळ्या गोष्टी होत्या. आता मी तुम्हाला याच्यामध्ये एकच सांगेन की मला एवढं सांगा ना की ज्या बाईचा नवरा मरतो तेव्हा तुम्ही तिला विधवा बाई, तुम्ही तिला असं नाव देतात, हां विधवा आहे ती विधवा बाई असं नाव देतात. मला एवढं सांगा, ज्या नवऱ्याची बायको मरते, ज्या नवऱ्याची बायको मरते तेव्हा तुम्ही त्या पुरुषाला काय नाव दिलंय का हो? सांगा ना, काय दिलंय नाव? त्या पुरुषाला काहीच नाव नाही हो. आणि इवन ते कशाला, इवन त्याचे नातेवाईक त्याला काय बोलतात माहिती आहे का? अरे टेन्शन नको घेऊ रे, अजून पाच सहा महिने निघून जाऊ दे. अरे अशा सतराशे साठ पडल्यात रे तुझ्यासाठी, अशी नक्की छान मस्त सुंदर अशी उभी करे तुझ्यासाठी, मस्त लग्न करून मोकळा हो, काय टेन्शन वगैरे नाही घ्यायचं. त्याच्यासाठी हे कळलं का तुला? म्हणजे तुम्हाला मी सांगते, म्हणजे नवऱ्याची बायको मेल्यानंतर त्यांनी लफडी करू दे का ते त्यांनी दुसरं लग्न करू दे, लोक किंवा समाज त्या गोष्टीला पटकन ॲक्सेप्ट करतात. पण समजा जी विधवा बाई आहे त्या विधवा बाईने समजा असं काय चुकीचं पाऊल उचललं किंवा तिने दुसरं लग्न केलं, त्यावेळेस जो समाज आहे तिला लिटरली म्हणजे पूर्ण म्हणजे बोलतात तिला नावं वगैरे ठेवून मोकळा झालेला असतो. ही लोकांची लोकलिटी आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मी ज्या ज्या टॉवरमध्ये राहते तर हा जो टॉवर आहे तर हा तेरा तेरा फ्लोअरचा हा टॉवर आहे, ए विंग आणि बी विंग. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझ्या फ्लोअर माझे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर ह्या फ्लोअरवरती माझ्याशी कोणीही बोलत नव्हतं. आणि इवन तुम्हाला सांगेल की माझ्या समोरच राहतो एक तो माणूस, खूप विक्षिप्त माणूस आहे. तर त्यांनी तो आहे ना म्हणजे माझ्याशी आणि ज्ञानेशी खूप म्हणजे बोलतात ते जे हरासमेंट असते ना तो पूर्ण त्या याच्यामध्ये तो आमच्या दोघांशी वागायचा वगैरे. आणि बोलतात एक लिमिट असते, जर लिमिट क्रॉस केली तर आपण बोलतात ना कुठलाही माणूस असू दे तो बोलणार. तर मी त्याला म्हणजे त्यांनी त्यांनी लिमिटच क्रॉस केली होती. मी लिटरली त्याला त्याचा त्याची दरवाजाची बेल वाजवली आणि त्याला ना त्यांनी जेव्हा दरवाजा उघडला ना तेव्हा मी त्याच्याशी स्पष्ट सांगितलं, माझ्या नादी लागायचं नाही, जर तू माझ्या नादी लागलास ना तर मी महिला आयोगमध्ये कंप्लेंट करेल आणि मी काठ्याने काटा काढेल, म्हणजे त्या काठ्याने काटा काढेल, म्हणजे त्या काठीने काठा म्हणजे त्या काठीनेच काठी म्हणजे काठीनेच काटा काढायचा असा त्याला तसंच बोलले. तिथून तो माझ्या नादी लागत नाही वगैरे. आणि म्हणजे त्यांनी ना बोलतात ना की जसं बिल्डिंगमध्ये आपण जे घर वगैरे घेतो किंवा नॉमिनेशनच्या बाबतीत त्यांनी खूप हे केलं होतं, म्हणजे खूप खूप म्हणजे खूप म्हणजे असं की हिच्याशी कोणी बोलायचं नाही, हिचे काही प्रॉब्लेम असतील वगैरे ते सॉल्व वगैरे नाही करायचे, हिच्याशी बोलायचंच नाही. इवन हिला ना जसं वाळीत कसं टाकतं तसं हिला वाळीत टाकायचं, तसं तो पूर्ण बिल्डिंगमध्ये सगळ्यांना सांगायचा. म्हणून म्हणून ते बोलतात ना ते ते मला ते कुठेतरी खटकत होतं वगैरे ते ते आणि तो इवन माझ्याशी नाही, मी त्या साईड तो ज्ञानेशी पण एवढं विचित्र वागायचं ना वगैरे खूप खूप, तर ते तिथे मला कुठं पटत नव्हतं. सो ही एक गोष्ट माझ्या बाबतीत घडली होती, माझ्या आणि ज्ञानाच्या बाबतीत वगैरे. आता माझ्या फ्लोअरवरती कोणीही बोलत नव्हतं. आता हे ज्या माझ्या बाजूच्या आहेत वगैरे म्हणजे बघा फक्त माझ्या एका फोननी त्या माझ्याशी बोलायला लागल्या. तेव्हा खूप गरज होती आणि म्हणजे तेव्हा त्यांना खूप एका मदतीची गरज होती. त्या एका फोननी त्यानंतर म्हणजे ती एक थोडी एक वेगळी गोष्ट आहे. आता पूर्ण जर तुम्हाला सविस्तर जर सांगत गेली तर ते खूप व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर त्यानंतर जेव्हा मी त्यांना मदत केली ना तेव्हा जाऊन त्या माझ्याशी बोलायला लागल्या, त्याच्या आधी त्या बोलत नव्हत्या वगैरे. आणि या सोसायटीमध्ये खूप जणांना खूप मोठा असा प्रश्न वगैरे पडतो, अरे हिचं घर म्हणजे ही घरातच राहते, कुठे जॉबला वगैरे जात नाही, हिचं घर कसं मॅनेज वगैरे करते. होते ना लोकांना नाही म्हणजे ते त्यांना नाही राहता येत वगैरे. तेव्हा एका एक लेडीज आहे, तिने ती बी विंगमध्ये राहते, तिने मला प्रश्न विचारला की तू कसं सगळं मॅनेज वगैरे करते. मी तिला एकच बोलले, हे सगळं जे मी मॅनेज करते ना तर एवढंच आहे की माझ्या पाठीशी माझे आईवडील उभे आहेत, सगळं काय जे आहे ते माझे आईवडीलच बघतात. तिला एवढंच बोलले. मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ वगैरे टाकते असं मी तिला काहीही सांगितलं नाही, मला नव्हतं सांगायचं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तिचं असं म्हणणं होतं की तू हे घर वगैरे विक, तू गावाला जा, तू गावाला सेटल हो, तिचं असं म्हणणं होतं. आणि या टॉवरमध्ये ना सगळ्यांचं ना असं एक म्हणजे एक असा हेतू बनला होता की आता हिचा नवरा मेलेला आहे, हिचा बादली विसरा गुंडाळ आणि ही हिच्या गावाला निघून जाईल. सगळ्यांचा असा हेतू ठ हे झाला होता. पण मी तसं काही केलं नाही ना, तर ते लोकांना खूप मोठा प्रश्न पडतो. आणि आत्ता आता जाऊन सगळीजणं मला बोलतात तू खूप स्ट्रॉंग आहेस वगैरे, आम्हाला तुझा खूप अभिमान वाटतो का, कारण तू स्ट्रॉंगली उभी आहे, म्हणजे तू स्ट्रॉंगली उभी वगैरे आहेस या सगळ्या गोष्टीमध्ये. तर या सगळ्या गोष्टी आहेत. खूप अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या आणि त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना या या टॉवरमध्ये किंवा या बिल्डिंगमध्ये, ज्या बिल्डिंगमध्ये मी राहते त्या बिल्डिंगमध्ये ना काही ज्या लेडीज आहेत त्यांची थिंकिंग खूप वेगळी आहे हो. म्हणजे बोलतात ना काही लेडीज खूप छान आहेत, काही लेडीजची थिंकिंग एवढी विचित्र आणि एवढी वाईट आहे ना, त्यांना काय वाटतं माहिती आहे का, हिचा नवरा मेला ही विधवा आहे, म्हणून त्यांना बघताना खूप वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात. दुसरी गोष्ट त्यांना कसं वाटतं माहिती आहे का, हो माझा नवरा आहे, माझा नवरा एवढा कमावतो, आणि मग त्यानुसार ना त्या खूप म्हणजे बोलतात ना ते बोलतात ना की ते स्टाईल मारणं वगैरे खूप खूप त्यांचे कपडे वगैरे खूप खूप, किंवा बाजूला वगैरे म्हणजे भले ती ती लेडीज माझ्या बाजून जरी गेली ना तर त्यांचं वागणं किंवा त्यांची ती बॉडी लँग्वेज असते ना ती खूप ते मला ते हे म्हणजे असं नाही की ना नॉर्मल वागणं आणि ते वेगळं विचित्र वागणं ते खूप विचित्रच असतं म्हणा. तर एवढंच सांगते, आज जर तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या जीवावरती जर उड्या मारत असाल तर मारा, खुशाल मारा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी माझ्या स्वतःच्या जीवावरती उड्या मारते आणि एक दिवस असा येईल ना की मी एक बेस्ट यूट्यूबर असणार आहे आणि त्यावेळेस माझी आणि ज्ञानची लाईफ खूप वेगळीच असणार आहे. त्यावेळेस तुम्ही असे तोंडात बोटं ठेवून बघत बसाल. <laughs> तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर अशा खूप खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या की माझ्या आणि ज्ञानीच्या बाबतीत घडलेल्या आहेत, खूप खूप वगैरे खूप खूप. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल, जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल ना तर ह्या पाच गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे अशी की कसंही कसंही मरण्यापेक्षा किंवा दारू पिऊन मरण्यापेक्षा, टेन्शन घेऊन मरण्यापेक्षा किंवा विष पिऊन मरण्यापेक्षा जिंकून मरा. खूप कष्ट करा, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत कष्ट करा, कष्ट करत राहा, करत राहा, करत राहा, तुम्हाला त्या कष्टाचं फळ नक्की मिळेल आणि जिंकून मरा. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे थेंबे थेंबे तळा साचे.
ही जी म्हण आहे ना, ही नेहमी इथे फिट करून ठेवा. अजूनही मी तुम्हाला सांगितलं, जसं मी तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्यानंतर माझे व्ह्यूज खूप कमी येतात, पण थेंबे थेंबे तळा साचे. माझं एकदा माझा वॉच टाईम कंप्लीट झाला की माझं मॉनिटाईज झाला की मी पुढे जाणारच आहे. म्हणून सांगते की थेंबे थेंबे तळा साचे, प्रयत्न करत राहा, करत राहा, करत राहा, एवढं सांगते. ही दुसरी गोष्ट झाली. तिसरी, सूर्य एकटाच उगवतो, एकटाच मावळतो, पण चमकतो. हे न हे नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तो उगवतो किंवा मावळतो त्याच्यासोबत त्याचा मित्र नसतो किंवा त्याचे नातेवाईक नसतात. तो एकटा उगवतो, एकटा चमकतो. उभ्या आयुष्यामध्ये कितीही संकटं जरी आली ना तुमच्या आयुष्यामध्ये, तर एकट्याने चाला, एकट्याने चाला, कोणाची अपेक्षा न करता एकट्याने चालायला शिका आणि जिंकून दाखवा आणि चमकून दाखवा, हे सांगेल. ही झाली तिसरी गोष्ट. चौथी म्हणजे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. प्रयत्न करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा. जी शेवटची पायरी असते ना ती यशाची असते बरं का. आता विचार करा ना, हे डॉक्टर नुसते एवढे मोठे मोठे डॉक्टर झालेत का? अहो खूप पैसा खर्च करावा लागला त्यांना. हे टीचर खायची गोष्ट आहे का? पाच सहा वर्ष तो कोर्स कंप्लीट करावा लागतो, मग जाऊन ते सिलेक्शन, मग जाऊन ते सगळं. खूप साऱ्या गोष्टी. इंजिनियर घ्या, वकील घ्या, त्यांना किती काय काय करावं लागते अहो, तेव्हा जाऊन ते सक्सेसफुल होतात. म्हणून बोल, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, हे पण इथे फिट करून ठेवा. प्रयत्न करत राहा, करत राहा, करत राहा, यश नक्की भेटेल. ही झाली चौथी गोष्ट. आणि पाचवी गोष्ट म्हणजे लोकं आपल्याबद्दल काय विचार करतात याच्यापेक्षा आपण स्वतःबद्दल काय विचार करतो ना, हे महत्त्वाचं आहे. मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकते, लोकं मला हसतात लिटरली, ही येडी आहे. व्हिडिओमध्ये हे यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकते, व्ह्यूज वगैरेला काहीच येत नाही, येडी आहे, येडी आहे, नुसते पैसा खर्च करते ही, येडी आहे ही. पण मी माझे व्हिडिओ टाकत राहील, टाकत राहील, टाकत राहील, एक दिवस माझं नक्की येणार आहे. जेव्हाही आपण ना एका म्हणजे बोलतो आपण एक मार्ग डिसाईड करतो, त्या मार्गावरती चालतो ना, त्या मार्गावरती चालताना खूप सारे अशी लोकं असतात, ती त्रासदायक असतात आणि आपल्याला शिकवतात, अरे तू हे नको करू, ते ते नको करू, हे तुला ह्याच्यात काही यश वगैरे नाही भेटणार, असे बोलणारे खूप लोकं असतात. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही जो मार्ग निवडलाय त्या मार्गावरती सरळ चालत राहा, यश नक्कीच भेटेल, खूप पुढे जाल. या सगळ्या गोष्टी आहे. कारण ना एवढं सांगेल की आपल्या भारतामध्ये एक बोलतात ना की तो खेकडा तो खेकडा आहे, तो असा वरती जात असतो, जे बाकीचे खेकडे असतात ते त्याला असे खाली खेचतात, म्हणजे एवढंच की त्याला ते पुढे जाऊन देत नाही. आम्ही तर नाही जाणार पुढे, तू पण नको जाऊस, अशी लोकांची लोकॅलिटी असते. त्यामुळे तुम्ही जो मार्ग निवडलाय त्याच्याकडे लक्ष द्या, त्या मार्गावरती चालत राहा वगैरे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आणि तुम्हाला अजून एक सांगेल की माझी एक मैत्रीण आहे, ती ख्रिश्चन आहे. तर ती ते मला असंच एकदा असं बोलले की ना आप बहुत पैसा खर्च करते हो. तर मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तर तिचं असं म्हणणं आहे की मी यूट्यूबमध्ये म्हणजे यूट्यूबसाठी जो पैसा खर्च करते किंवा मी जे ॲमेझॉनवरून जे ऑनलाईन शॉपिंग वगैरे करते, मला एवढंच माहीत आहे.
की मी आज यूट्यूबमध्ये जो पैसा खर्च करते, एक दिवस असा येईल ना की मी यूट्यूबसाठी जो पैसा खर्च केला ना त्याच्या दुपटीने, तिपटीने, चार पटीने माझ्याकडे पैसा येणार आहे. हा एक विचार फक्त इथे माइंडमध्ये ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मी एक म्हणजे बोलतो ना तो मी त्याच्यावरती एक ठाम आहे आणि मी पुढे चाललेली आहे. आणि यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे, त्यासाठी पैसे खर्च करावे लागतात असं आहे. आणि मी म्हणजे प्रयत्न करत राहील, करत राहील, करत राहील. आणि सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर ही माझी आणि ज्ञानेची एक म्हणजे आम्ही स्ट्रगल करतो आहोत, त्याच्यापुढे आम्हाला खूप स्ट्रगल करायचं आहे आणि ह्याच्यापुढे मी स्ट्रगल करत राहील. आता मी तुम्हाला एवढं सांगेल की मी काय स्ट्रगल करते, त्याच्यामध्ये काय स्ट्रगल आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की ना व्हिडिओ शूट करणं, त्यानंतर तो एडिट करणं, त्यानंतर तो पोस्ट करणं, सॉरी अपलोड करून तो पोस्ट करणं, त्याच्यामध्ये पूर्ण अर्धा दिवस निघून जातो. हां, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे बोलतात ना की ज्ञानेचं सगळं आव आवरून वगैरे सगळं जेवण वगैरे करून त्याला शाळेत नेऊन सोडा, जेव्हा तो शाळेतून येणार तेव्हा त्याचा अभ्यास वगैरे घ्या, इवन बाहेरची कामं सगळी करा, म्हणजे घरातली पण करा, बाहेरची पण करा, व्हिडिओ पण शूट करा, तो म्हणजे बोलतात ना की एडिट करून तो अपलोड करून तो पोस्ट करा वगैरे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं करण्यासाठी जो पूर्ण पूर्ण दिवस वगैरे जातो, म्हणजे ना ते एवढं ना टेन्शनदायक असतं ना खूप खूप. कारण तुम्हाला सांगू का, प्रत्येक घरामध्ये ना बाई सगळं करत असते, नवरा बाहेर कमवायला जातो, त्यामुळे अर्धे अर्धी कामं अशी वाटून घेतली जातात. माझ्या बाबतीत तसं काहीच नाही आहे, मला सगळीच कामं करावी लागतात, सगळंच सगळंच. इवन जेव्हा मुलांची जेव्हा परीक्षा सुरू होते ज्ञानेची, तेव्हा मी ज्ञानेकडे एवढं लक्ष देते ना, म्हणजे सगळं करून मला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मी केवळ फक्त ज्ञानेसाठी घरामध्ये थांबलेली आहे की कारण तो लहान आहे अजून त्याच्यासाठी, आणि म्हणून मी त्यातल्या त्यात मी हे व्हिडिओ टाकते. पण माझं एकच स्वप्न आहे की मला यूट्यूब बेस्ट एक यूट्यूबर बनायचं आहे आणि मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत bye bye, take care, take care. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ना त्या गोष्टी नक्की फॉलो करा आणि म्हणजे जगत राहा. कधीही तुम्हा जेव्हा तुम्हाला टेन्शन वगैरे येईल ना, तुम्ही नक्कीच ह्या गोष्टींचा विचार करा. आणि तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये हे ते असे लिहून ठेवलेले आहेत. आणि एकच सांगते, हे जे विचार आहेत ना जे मी तुम्हाला सांगितले, मी नेहमी ह्या गोष्टी ना इथे असं फिट करून ठेवले आणि मग पुढे जाते पुढे जाते. जेव्हा टेन्शन वगैरे येतं तेव्हा मी त्या गोष्टी आठवते, अरे हां असं आहे, पुढे जायचं आपल्याला. चला तर बाय बाय.